दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी आज मतदान पार पडणार आहे. तर अमेरिकेतील घुसखोर भारतीयांना घेऊन विमान भारताकडे निघालंय. तसंच सोन्याचा दर आता शहाऐंशी हजार रुपयांवर पोहोचलाय. तर अदानींविरोधात पुरावे दाखवणारी हिंडेनबर्ग भीतीपोटी बंद केली नसल्याचं कंपनीच्या संस्थापकाने स्पष्ट केलंय. तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये होणाऱ्या भारत पाकिस्तान लढतीचं तिकीट तब्बल सव्वा लाख रुपयांना विकलं गेलंय. या बातमीसह प्रेक्षकांच्या पसंतीला उतरलेल्या विवाह चित्रपटाला शाहिद कपूरने आधी नकार दिला होता. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पाच फेब्रुवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या आज होणाऱ्या मतदानाची. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी बुधवारी अर्थात आज कडेकोट बंदोबस्तात मतदान पार पडत असून सुमारे एक पूर्णांक छप्पन्न कोटी मतदार सकाळी सात ते सायंकाळी साडेसहा या कालावधीत मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यंदाची दिल्लीची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दिल्लीकरांसाठी आप सरकारने सर्वोत्तम काम केल्याचा दावा पक्षाकडून केला जात असला तरी दिल्लीकरांना याबाबत काय वाटतंय याचा फैसला आज ईव्हीएम मध्ये कैद होणार आहे. दिल्लीत यावेळी आम आदमी पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस अशी तिहेरी लढत होतीये, तरी खरा मुकाबला हा आप आणि भाजपत होणार आहे. मागील सलग दोन निवडणुकात आम आदमी पार्टीने बहुमताचं सरकार बनवलं होतं. त्यामुळे यावेळची निवडणूक जिंकत हा पक्ष स्वबळावर सरकार स्थापन करण्याची हॅट्रिक साधणार काय याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. दिल्लीत एकूण मतदार हे एक पूर्णांक छप्पन्न कोटी इतके आहेत. यापैकी त्र्याऐंशी पूर्णांक शहात्तर लाख पुरुष मतदार आहेत, तर बहात्तर पूर्णांक छत्तीस लाख महिला मतदार आहेत. यामध्ये एक हजार दोनशे सदुसष्ट तृतीयपंथी मतदारही आपला हक्क बजावणार आहेत. या मतदानासाठी दिल्लीत तेरा हजार सातशे सहासष्ट मतदान केंद्र सज्ज झाली आहेत. यांपैकी सातशे तेहतीस केंद्रांवर दिव्यांग मतदारांसाठी विशेष सोय करण्यात आली आहे. मतदानादरम्यान काही गैरप्रकार होऊ नये म्हणून खबरदारीसाठी दोनशे वीस निमलष्करी दलाच्या तुकड्या तैनात असणार आहेत. तसंच त्यांच्या मदतीसाठी एकोणीस हजार होमगार्डही असणार आहेत, तर पस्तीस हजार सहाशे सव्वीस पोलीस आणि अन्य कर्मचारी देखील असणार आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शाळा, महाविद्यालये आणि सरकारी खाजगी कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. किमान पंचावन्न जागा जिंकत पुन्हा सत्ता काबीज करू असा विश्वास आप नेते अरविंद केजरीवालांनी व्यक्त केला आहे. तर यावेळी आपचं जहाज यमुना नदीत बुडणार असल्याचं आव्हान भाजपकडून देण्यात आलंय.
गेल्या म्हणजे दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीत आम आदमी पक्षाने सत्तर पैकी बासष्ट जागा जिंकत दणदणीत विजय मिळवला होता. त्यावेळी भाजपला अवघ्या आठ जागा जिंकता आल्या होत्या, तर काँग्रेसला खातंही उघडता आलं नव्हतं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अमेरिकेत बेकायदा घुसखोरी केलेल्या भारतीयांना घेऊन विमान भारताकडे निघाल्याची. अमेरिकेत घुसखोरी करत तिथे बेकायदा वास्तव्य करणाऱ्या दोनशे पाच भारतीय नागरिकांची अमेरिकी सरकार भारतात पाठवणी करणार आहे. या भारतीयांना मायदेशी घेऊन येणारं अमेरिकी लष्कराचं विमान टेक्सासमधून आकाशात झेपावलं असल्याची माहिती मिळते. अमेरिकेत बेकायदा वास्तव्य करणाऱ्या या भारतीयांची ओळख पटली असून भारत सरकार आणि अमेरिकी यंत्रणांच्या समन्वयाने ही पाठवणी प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. अमेरिकी लष्कराचं सी सतरा हे विमान या नागरिकांना घेऊन भारतात परतणार आहे. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेत बेकायदा वास्तव्य करणाऱ्या नागरिकांवर कारवाईचा बडगा उगारलाय. त्यानुसार आता तिथल्या भारतीयांवर ही कारवाई करण्यात येते. अमेरिकेने ग्वाटेमाला, पेरू आणि होंडुरस या देशातील नागरिकांची पाठवणी करण्याचा निर्णय घेतलाय. पुढील आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर ट्रम्प प्रशासनाने उचललेलं हे पाऊल महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. काही दिवसांपूर्वी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी देखील अमेरिकेमध्ये बेकायदा वास्तव्य करणाऱ्या लोकांना कायदेशीर मार्गाने भारतात आणलं जाईल असं म्हटलंय. दरम्यान ब्लूमबर्गने प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार अठरा हजारांपेक्षा अधिक भारतीय नागरिकांनी अमेरिकेमध्ये बेकायदा प्रवेश केलाय. विविध भागांमध्ये त्यांचं वास्तव्य असल्याचं उघड झालंय. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने बेकायदा स्थलांतरास कडाडून विरोध केला असून याचा संबंध हा संघटित गुन्हेगारीशी असल्याचंही म्हटलंय. केवळ अमेरिकाच नाही तर जगाच्या कोणत्याही देशात बेकायदा वास्तव्यास असलेल्या नागरिकांना मायदेशी आणण्याची जबाबदारी ही आमची असल्याची भूमिका परराष्ट्र मंत्रालयाने मांडली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सोन्याचा दर शहाऐंशी हजारांवर पोहोचल्याची. केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर आता तीन दिवसांनी सोन्याचा भाव चांगलाच वधारलाय. मंगळवारी सोन्याने शहाऐंशी हजार रुपयांपलीकडे उच्चांकी दर गाठला. रिटेल सराफा व्यापारी आणि विक्रेत्याकडून असलेल्या मागणीमुळे सोन्याच्या दरात पाचशे रुपयांनी वाढ होऊन तो दिल्लीच्या बाजारात पंच्याऐंशी हजार आठशे रुपये प्रति तोळ्यावर पोहोचला. अखिल भारतीय सराफा संघाच्या माहितीनुसार दिल्लीत सोमवारी सोन्याचा दर पंच्याऐंशी हजार तीनशे रुपये इतका होता. या वर्षाच्या सुरुवातीला एक जानेवारी रोजी सोन्याचा दर एकोणऐंशी हजार तीनशे नव्वद रुपये इतका होता. महिन्याभरात हा दर सहा हजार चारशे दहा रुपयांनी अर्थात आठ पूर्णांक शून्य सात टक्क्यांनी वाढलाय. सोन्याचा दर वेगाने वाढत असताना चांदीच्या दरात मात्र घट झाली आहे. पाच दिवसांच्या तेजीनंतर चांदीचा दर मंगळवारी पाचशे रुपयांनी कमी झाला. त्यामुळे चांदीचा दर पंच्याण्णव हजार पाचशे रुपये प्रति किलोवर राहिला.
दरम्यान पुण्यात मंगळवारी चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्रति तोळा शहाऐंशी हजार तीनशे अडुसष्ट पॉईंट वीस रुपये इतका होता. मुंबईत हा दर पंच्याऐंशी हजार तीनशे पंधरा रुपये इतका राहिला. त्यामुळे पुण्यात सोन्याची चांगली मागणी दिसून आली आहे. पण सातत्याने वाढणाऱ्या या सोन्याच्या दरामुळे आता येत्या दोन एक महिन्यात सोनं प्रति तोळा एक लाख रुपयांचा दर गाठण्याची शक्यताही वर्तवली जाते. कारण एप्रिल मे महिन्यात लग्न सराईचा काळ असल्याने भारतात सोन्याला प्रचंड मागणी असते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे आंतरराष्ट्रीय घडामोडींवरील. भारतीय उद्योगपती गौतम अदानी यांच्या संदर्भातील घोटाळ्यांची कागदपत्रे उघड करणारी हिंडेनबर्ग कंपनी भीतीपोटी बंद केली नसल्याचं नेट अँडरसन यांनी स्पष्ट केलंय. अँडरसन या कंपनीचे संस्थापक आहेत. हिंडेनबर्ग बंद केल्यानंतर आता दुसरी रिसर्च कंपनी स्थापण्याचे संकेतही त्यांनी दिलेत. हे सांगताना हिंडेनबर्गने प्रसिद्ध केलेल्या सर्व अहवालांवर आपण अजूनही ठाम असल्याचं त्यांनी म्हटलंय. अँडरसन यांनी गेल्या महिन्यात हिंडेनबर्ग बंद करण्याची घोषणा करताना म्हटलं होतं की आपल्याला आयुष्यात जे काही मिळवायचं होतं ते आता मिळालंय. त्यामुळे आता मला कुटुंब, मित्रपरिवार आणि स्वतःसोबत वेळ घालवायचा आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे देशांतर्गत घडामोडींवरील. पश्चिम बंगालचं नाव बदलून ते बांगला करावं अशी मागणी तृणमूल काँग्रेसने मंगळवारी राज्यसभेत केली. खासदार ऋतब्रत बॅनर्जी यांनी शून्य काळात हा मुद्दा उपस्थित केला होता. या संदर्भातील ठराव राज्य सरकारने यापूर्वीच केंद्राकडे पाठवल्याकडेही त्यांनी यावेळी लक्ष वेधलं. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून या संदर्भात मागणी केली होती. आता पूर्व पाकिस्तान राहिलेला नाही म्हणून राज्याचं नाव बदलण्याची गरज आहे, असंही त्यांनी मोदींना लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील. भारत विरुद्ध पाकिस्तान सामना म्हणजे क्रिकेट प्रेमींसाठी पर्वणीच. टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेतील दोन्ही संघांमधील सामन्याने आत्तापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडले होते आणि आता चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेची सर्वांना प्रतीक्षा आहे. एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेच्या तिकिटांच्या विक्रीला कालपासून सुरुवात झाली. त्यानंतर तासाभरातच भारत पाकिस्तान लढतीची पंचवीस हजार तिकिटं विकली गेली. तेवीस फेब्रुवारीला हा सामना दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. पण यातही आश्चर्यकारक बाब म्हणजे या सामन्याचं एक तिकीट तब्बल एक लाख अठरा हजार पाचशे शहाऐंशी रुपयांना विकलं गेलंय. यंदाची ही स्पर्धा हायब्रिड फॉर्मॅटमध्ये खेळवली जाणार आहे. त्यानुसार सामने पाकिस्तान आणि दुबईत खेळवले जाणार आहेत. भारताच्या सर्व लढती दुबईत होणार आहेत.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेता शाहिद कपूर आणि अमृता राव यांचा विवाह चित्रपट प्रचंड गाजला होता. आजही सोशल मीडियावर प्रेम आणि पूनमची जोडी प्रसिद्ध आहे. अनेक रील्समध्ये दोघांच्या डायलॉग्सचा वापर केला जातो. चित्रपटाची कथा आणि कलाकारांच्या अभिनयाचं त्या काळी खूपच कौतुक झालं होतं. दोन हजार सहा मध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. पण तुम्हाला माहितीये का, या चित्रपटामुळे यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या शाहिदने सुरुवातीला या चित्रपटाला नकार दिला होता. शाहिदने एका मुलाखतीत सांगितलं की विवाह चित्रपट आला त्यावेळेचा काळ माझ्यासाठी फार वाईट होता. माझे सलग तीन चित्रपट फ्लॉप झाले होते. त्यामुळे मी दिग्दर्शक सूरज बडजात्यांकडे गेलो आणि त्यांना म्हटलं की माझ्याऐवजी दुसऱ्या कोणाला चित्रपटात घ्या. पण त्यांना माझ्यावर विश्वास होता. त्यामुळे ते मला म्हणाले की तू फक्त तुझं काम कर, बाकीचं मी बघतो. त्यांनी मला संधी दिली आणि पुढे काय झालं तुम्हाला माहितीये. त्यामुळे हा चित्रपट माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.